घरात पण तीच आहे, पवाराच्या घरात पण तीच आहे. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसतं. अजिबात नाही. आपण म्हणायचं माझंच लय भारी आणि मीच लय भारी. नेहमी तुम्हाला मी सांगतो. आणि सुनांनो, सासांनो, तसं नाही, दोन मिनिटं माझं गडबड होती, त्यामुळं सासांनो मुलीला सुनाला मुलीचा दर्जा द्या आणि मुलींनो सासूला आईचा दर्जा द्या. म्हणजे कटकट बिटकट काय नाही. आणि वाटतं तुम्हाला. आणि एक लक्षात ठेवा ना, आता इथनं पुढे सासूला आत्या मामी तसलं काय म्हणू नका. फक्त त्या सासूला काय म्हणा, आई म्हणा. आई म्हणलं हं, तुमचं सगळं काम होईल. त्यामुळे आयुष्यात हसत राहा, खेळत राहा, आनंदात राहा. हे आयुष्य खूप सुंदर आहे. त्या सुंदर आयुष्यामध्ये जेवढं आपल्याला आनंदी लोकांना ठेवता तेवढा ठेवण्याचा प्रयत्न आपण सगळेजण करू. बचत गटाच्या माध्यमातून चांगलं काम करा, लोकांना मदत करा, गरीब माणसाला, गरीब मैत्रिणीला मदत करा. तुम्ही सुद्धा आजारी असले तर काही आमच्या गरीब महिला आहेत, शेवटी एक लक्षात ठेवा, गरीबाची मदत खूप महत्वाची असते. ज्याला तुम्हाला मी सांगतो, ज्याचं पोट भरलं त्याला भाकरीची चव माहित नसते, आणि जो उपाशी आहे त्याला मदत करा. तो माणूस, ती भगिनी तुमची बहीण आणि तुम्हाला आयुष्यभर विसरणार नाही. एवढं काम हे निश्चित आयुष्यामध्ये करा. आज खूप चांगला मला माझ्यामुळे तुम्हाला सगळ्यांना उशीर झाला, त्यामुळे तुमची सगळ्यांची दिलगिरी नाही, तुमची सगळ्यांची माफी पण माझ्या आज सगळ्यांची मागतो. त्यामुळं पुन्हा एकदा असंच आपलं सहकार्य राहू द्या. तुम्ही सगळ्या तुमच्या घरच्यांना, मामांना, सगळ्यांना तुमचं प्रेम आहे. थोडी जागा शिल्लक राहिली, थोडी या मामावर पण प्रेम लक्षात ठेवा. हे सुद्धा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि नेहमी महिलांचं काय असतं, महिलांचं एकमेकाला एकमेकाचं लय बरं वाटतं. महिलांचं हिला वाटतं हिची साडी लय भारी, हिला वाटतं हिची केस लय लांब, आणि साडी केस नाही, ती गळ्यातलं काय असतं, गळ्यातलं तोळ तोळ. हिला वाटतं काय नाही दहा तोळ्याचं, हिच्या गळ्यात दहा तोळ्याचं, हिच्या गळ्यात पंधरा तोळ्याचं, काय नाही, दहा तोळ्याली पण सारखी आणि ग्रॅमवाली पण सारखी. त्यामुळे हसत खेळत राहा, आनंदात राहा. निश्चित प्रकारे तुम्हाला एवढंच सांगतो, बचत गटाच्या माध्यमातून तुम्ही तुमचा कर्ज पुरवठा, नवीन नवीन व्यवसाय सुरू करा. एक तालुक्याचा आमदार या नात्यानं आमच्या भरणे कुटुंब तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभं राहील हा शब्द आपल्या सगळ्यांना देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय मामांचा सत्कार रेखाताई मरगळे आणि प्रभाग संघाच्या सचिव यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करते. ते ठेवा ट्रॉफी.
आमच्यासाठी इथं बराच वेळ काढला.